नमस्कार, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानात सर्वांचे स्वागत. आज 21 नोव्हेंबर 2025 सॅटेलाईट इमेज जर बघितली तर अरबी समुद्रामध्ये एक कमी दाबाचे क्षेत्र खालच्या लेअरला दिसते आणि बंगालच्या उपसागरामध्ये senyar चक्रीवादळाचं फॉर्मेशन होऊ शकतं. महाराष्ट्रात पावसाच्या शक्यता ह्या फारच कमी आहे. तर वॉटर वेपर जर बघितली तुम्ही तर अरबी समुद्राच्या खालच्या लेअरमध्ये जबरदस्त वॉटर वेपर दिसती. महाराष्ट्राच्या दक्षिण भागात देखील थोडंफार पाण्याची वाफ, वॉटर वेपर ही दिसती. IMDच्या फॉरकास्टिंगनुसार जर बघितलं तर थंडीचा प्रभाव हा पुढील काही दिवस असण्याची शक्यता आहे आणि बंगालच्या उपसागरात तापमान देखील 1 अंश सेल्सिअसने जास्त दिसते. तर जे senyar चक्रीवादळ बनणार तर त्याबद्दल जे काही सोशल मीडियावर चर्चा आहे तर बघा, आपण स्क्रीनवरती बघू शकता की कशा पद्धतीने एक बंगालच्या उपसागरात एक लो प्रेशर डेव्हलप होतं, ते डिप्रेशन बनतं आणि हळूहळू 28 नोव्हेंबर तारीख पाहू शकतो आपण की ते साधारणपणे विशाखापट्टणमच्या आसपास लँडफॉल होईल आणि त्यानंतर ते बांगलादेशकडे निघून जाईल. त्यामुळे त्याचा राज्यावर कुठलाही प्रभाव त्या ठिकाणी दिसत नाही. मात्र बघा, तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने ते बांगलादेशकडे जाऊन नष्ट झालं. तर मित्रांनो, साधारणपणे तुम्ही जर बघू शकता की वाऱ्याची दिशा ही हिमालयाकडून असल्यामुळे या भागामधून आपल्याकडे बाष्पयुक्त वारे येत असल्याने साधारणपणे 24 तारखेनंतर ढगाळ वातावरण तयार होईल. मात्र महाराष्ट्रामध्ये फक्त कोल्हापूर, सातारा, सांगली ह्याच भागात पावसाच्या शक्यता ह्या सोलापूरपर्यंत दिसतात. या इमेजवरून पाहू शकता की senyar चक्रीवादळ कशा पद्धतीने पुढे जाताना त्या ठिकाणी दिसतंय. तर मित्रांनो बघा की साधारणपणे तसं जर बघितलं तर राज्यामध्ये 22-23 तारखेपासून ढगाळ वातावरण होईल. 23, 24, 25, 26 या तारखेला ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. मात्र पावसाची शक्यता ही उत्तर महाराष्ट्रात नाही आहे. थोडं सातारा, सांगली, सोलापूरकडे, सिंधुदुर्ग, रत्नागिरीकडे थोड्याफार पावसाच्या शक्यता बनतात. मात्र फार मोठ्या पावसाची शक्यता ही राज्यात नसून उत्तर महाराष्ट्राकडे नाशिक, धुळे, नंदुरबार, पालघर या भागाकडे पावसाची शक्यता नाही आहे. फक्त ढगाळच वातावरण असेल त्या ठिकाणी. आणि जे senyar चक्रीवादळ बनणार ते बांगलादेशकडे बंगालच्या उपसागरातून बांगलादेशकडे निघून जाईल. त्याचा प्रभाव हा महाराष्ट्रावर कुठलाही नसणार आहे. मात्र 23 ते 27 ढगाळ वातावरण असेल. अरबी समुद्रात असणारं जे काही लो प्रेशर सिस्टम आहे त्याच्या प्रभावामुळे एक रेमिनंट थोडासा महाराष्ट्राच्या हा पश्चिम भागाकडून वरती सरकतो आणि त्याच्या प्रभावामुळे थोडंसं 23, 24, 25, 26 हा जो काही महाराष्ट्राच्या दक्षिण भागातून थोडाफार पाऊस जो आहे तो शक्यता आहे. बाकी महाराष्ट्रामध्ये खूप मोठा पाऊस हा त्या ठिकाणी नसणार आहे. त्यामुळे काळजी करण्याची आवश्यकता शेतकरी वर्गाने काळजी करण्यासारखी काहीच त्या ठिकाणी शक्यता त्या ठिकाणी दिसत नाही. फक्त दक्षिण महाराष्ट्राच्या भागातच थोडाफार झाला तर होऊ शकतो. बाकी senyar चक्रीवादळाचा प्रभाव आपल्याकडे नसणार आहे, त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. धन्यवाद.